तर कसं काय मित्रमैत्रिणींनो, बरं आहे ना? तर चला आजची रेसिपी बघूया. तर आजची रेसिपी आहे नानखटाईची. तर सहज विचार आला, म्हटलं बनवूया आपण नानखटाई. पहिल्यांदाच बनवू राहिले आणि म्हटलं तुमच्या सगळ्यांसोबत सुद्धा शेअर करू. तर इथे घेतली मी साखर एक वाटी, त्यामध्ये टाकले तीन ते चार इलायची टाकले आहे आणि थोडंसं जायफळ किसून टाकते. इलायची आणि जायफळ नाही टाकलं तरी चालेल, पण एक फ्लेवर येण्यासाठी टाकलं आहे. व्यवस्थित बारीक दळून घ्यायचं आहे, एकदम चिकन अशी दळून घेतली आहे. इलायचीची थोडेसे टलफर राहिले होते, पण काही अडचणी त्याच्यामधल्या ज्या बिया आहे त्याचा ती दळायला गेले होते, मग भरपूर झालं. तर एक वाटी माप करून घ्यायचं आहे. तर ही वाटी घेतली मी. तर ह्या वाटीच्या मापाने सगळं घ्यायचं आहे. तूप आता तुम्ही म्हणाल एवढं कडक घ्यायची काय गरज आहे, तर तूप जर तुमचं पातळ झालेलं असेल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, ते घट्ट करा आणि मगच वापरा, कारण पातळ तूप लागत नाही. मग मी हे फ्रीजमध्ये थोड्या वेळ ठेवलं होतं. त्या हे बघा एकदम असा गोळा करून घेतला आणि मग हे घेतलं आहे. तर सगळं ह्याच वाटीनं ह्याच वाटीचं माप ठेवायचं आहे शेवटपर्यंत. तर हे तूप घेतलं आहे, त्याच वाटीने जे आहे ते मी पिठी साखर मोजून घेणार आहे, कारण
आणि आणि ह्याच वाटीने ना मी पिठी साखरही मोजून घेतली आहे. प्रमाण ह्याच वाटी म्हणजे वाटी ही ना हीच ठेवायची आहे. आत्ता इथे पिठी साखर एक वाटीभर घेऊन घेतली आहे मी. आता ती चांगली मिक्स करायची, एकदम हात दुखेपर्यंत मिक्स करायची, म्हणजे पूर्ण पातळ बॅटर झालं पाहिजे असं मिक्स करायचं आहे ते. तर इथे मी आता आहे ना पहिले हे तूप आहे ना ते पिठी साखरमध्ये चांगलं मिक्स करून घेते. आणि जर तो तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर मग ब्लेंडरने सुद्धा मिक्स करू शकता, पण ब्लेंडरने काही होत नाही, मी करून बघितलं होतं, पण हातानेच चांगलं होतं. तर हे बघा या अशा पद्धतीने मी इथे ना जे तूप आहे ना ते पिठी साखरेला चांगल्या पद्धतीने लावून घेते, कारण हे ब्लेंडरमध्ये जरी केलं तरी ते पीठ खूप उडल.
त्याच्यामुळं आहे ना हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर हे बघा अशा पद्धतीने मी ती पिठी साखर आहे ना ती सगळी तुपाला व्यवस्थित लावून घेत होते. आणि पहिल्यांदा बनवली होती, मनात भीती पण होती व्यवस्थित होते की नाही, पण चांगले झाले होते. आणि सगळ्यांना घरात खाऊ घालायला पण आज उपवास होता, त्याच्यामुळे मग काही कोणी टेस्ट केली नाही, पण पुढच्या ब्लॉगमध्ये मी सांगल कोणाकोणाला आवडले होते कोणाला नाही. तर हे बघा अशा पद्धतीने ना पिठी साखर आणि तूप एक झालेलं आहे. तर अजून खूप टाईम आहे याला. तर आता मी ब्लेंडरने ना व्यवस्थित मिक्स करू राहिले, म्हणजे व्यवस्थित एकदम पातळ बॅटर झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचं जे साहित्य आहे ते पण टाकायचं आहे. तर.
तर आता तूप आणि पिठी साखर एकदम व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी मैदा टाकू आणि अर्धी वाटी बेसन टाकायचं आहे आणि अर्धीला अर्धी वाटी रवा टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर चवी एकदम थोडंसं मीठ आणि सोडा टाकला आहे मी. बेकिंग पावडर असेल बेकिंग पावडर टाकू शकता तुम्ही. तर इथे मी ना छोटा चमचा सोडा टाकला आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स कराय हाताने मळायचं आहे, म्हणजे पीठ मळतो त्या पद्धतीने मळायचं, एकदम अलगद हाताने व्यवस्थित गोळा करायचा आहे त्याचा फक्त, की आपल्याला त्याच्यानंतर बॉल्स बनवता येतील अशा पद्धतीने.
आणि याच्यामध्ये ना टेस्ट म्हणजे एक एकदम छान असा फ्लेवर किंवा नष्ट सेंट येण्यासाठी मी ना वेनिलाचं एसेन्स टाकलेलं आहे, तीन चार थेंब, नाही टाकले तर चालेल.
तर हे बघा अशा पद्धतीने एकदम हलक्यात हाताने ना मळून घेते मी. याच्यामध्ये मला थोडंसं आहे ना पातळ वाटलं, त्याच्यावर मी थोडंसं आणखीन मैदा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. जेव्हा पीठ जे आहे ते भांडं सोडेल तेव्हा समजायचं आपलं बॅटर एकदम तयार आहे. तर तर इथे एक ताट घेतलं आहे मी, त्याला आहे ना तूप लावून घेते. इथं बटर पेपर जरी टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे बटर पेपर नव्हता आणि जवळपास भेटत नाही, त्याच्यामुळे मग मी तूपच लावलं आहे. तर इथे ना व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने जसे ज्या पद्धतीने आपण गुलाबजाम बनवतो ना सेम तीच प्रोसेस करायची आहे बॉल्स बनवायला. तर आहे ना अलगद हाताने ना त्याचे असे बॉल्स बनवून थोडेसे ना हे क दाबायचे नॉर्मल, आणि मग त्याच्यावर या ताटामध्ये थोडेसे अंतर अंतरावर ठेवायचे, कारण ते जेव्हा फुगतील तेव्हा एकमेकाला चिटकून जातील, त्याच्यामुळे थोडेसे अलगद थोड्या अंतरावर ठेवायचे. तर इथे ना मी पहिलं करून घेतलं आहे आणि त्याच्यावर आहे ना एक दिसायला चांगले दिसेल त्याच्यामुळे मी त्याच्यावर थोडे ड्रायफ्रूट्स लावले आणि इथे कढईत ठेवली होती मी दहा पंधरा मिनटं अगोदरच. तर त्याच्यामध्ये असं ताट ठेवून द्यायचं आहे आणि तीस ते चाळीस मिनटं वाट बघायची फक्त. एकदम छान असे फुगून वर येतील. तर हे बघा अशा पद्धतीने मी ठेवून दिले आहे. आता आहे ना याला झाकून ठेवू, तीस ते चाळीस मिनटामध्ये शिजता. एकदम गॅस जो आहे तो एकदम बारीक करून द्यायचा आहे.
आता तीन ते चार मिनटं झाले होते. त्याच्यानंतर मी परत उघडून बघितले, कारण खालून ज डागायला नको, कारण आपण तूप लावलं होतं त्याच्यामुळे. तर अजून काही झाले नव्हते. मग आणखीन चार ते पाच मिनटं ठेवते आणि तीस म्हणजे तीस ते चाळीस जर मिनटं लागत असतील तर मधून तीन ते चार वेळा आपण बघायचे, कारण एखाद्या वेळा खूप लवकर शिजतील, एखाद्या वेळा खूप लेट होईल. आणि हे जे नानखटाई आहे त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते शिजले तरी कळणार नाही, कच्चेच दिसतील. त्याच्यामुळे ना जेव्हा थोडंसं खालून बघायचं आहे ताटाच्या साय साईडने, जेव्हा तिथून असं ब्राऊन ब्राऊन दिसेल ना तर समजायचं आहे का हे शिजलेले. चाकू जरी आपण मध्ये घालून बघितला तरी ते काहीच कळणार नाही की शिजले की नाही शिजले. त्याच्यामुळे ना कधी बी थोडंसं असं खालून बघायचं आहे, कारण तिथं जर ब्लाउ ब्राऊन दिसले तर समजायचे आपले नानखटाई ही तयार झालेली आहे. तर आत्ता मी परत चार पाच सहा मिनटासाठी ठेवते आणि नंतर ही बॅच काढून घ्यायची आहे आणि परत नंतर दुसरे लावणार आहे. तर हे बघा, ग्लॅ गॅस जो आहे मी थोडासा जोरात करते, नॉर्मल लोपेक्षा थोडासा जोरात करते, म्हणजे ज जळणार नाही आणि कच्चे राहणार नाही. ते बघा अशी वैशिष्ट्य आहे. तर ब्राऊन ब्राऊन झालं आहे समजायचं आपले झालेले आहेत. तर इथे मी परत दुसरी दुसरे थोडंसं पीठ उरलं होतं माझं, तर ते ठेवलेलं आहे करायला आणि हे सुद्धा करेन. चला मी तुम्हाला काढून दाखवते आणि कसे झाले. चवीला अप्रतिम झाले होते. पहिल्यांदा केले होते पण खूप छान झालेले होते, चवीला चांगले होते. पण हां, ज्या तुम्ही वनस्पती तुपाऐवजी डा गावठी तूप जर वापरलं तर खूप टेस्ट जी आहे ती खूप छान येते आणि खरंच चवीलाही खूप छान होते. पहिल्यांदा बनवले होते त्याच्यामुळं खूपच म्हणजे आणखीन आनंद झाला होता, पहिल्यांदा बनवले एवढे भारी झाले आहेत. तर चला, तुम्हाला जर आवडलं आजचा रेसिपी तर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये मध्ये सुद्धा शेअर करा. आणि बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईबसुद्धा करत चला, म्हणजे तुमचं एक सबस्क्राईब खूप मोटिवेट करतं. तर चला बाकी एवढंच, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.